येवला भूमिगत गटार योजनेच्या चौकशीची मागणी, विरोधी पक्षांचे मुख्याधिकाऱ्यांना निवेदन. येवला शहरात सुरू असलेल्या भूमिगत गटार योजनेतील कामाचा निकृष्ट दर्जा, अनियमितता आणि निधीचा संभाव्य गैरवापर याप्रकरणी सखोल चौकशी करण्याची मागणी करत येवला शहरातील विरोधी पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. या संदर्भात मुख्याधिकारी तुषार आहेर यांना शुक्रवारी सविस्तर निवेदन देण्यात आले. शिवसेना पक्षाचे गटनेते गणेश शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटचे डॉक्टर संकेत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद केल्यानुसार, शहरात सुरू असलेले गटार योजनेचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून यामुळे भविष्यात शहरवासियांना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते. या कामात मोठा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा संशयही व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी शिवसेना शहर प्रमुख तसेच अमोल शिंदे, वकील अहमद अब्दुल गनी शेख, अरबाज अन्सारी, अक्षय राजपूत, एजाज शेख, रिजवान शेख, प्रशांत शिंदे, सुनील शिंदे, समर्थ अलगट, बाळ्या मामा आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रशासनाने या प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन चौकशी न केल्यास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाही निवेदन देण्यात येणार आहे. तसेच तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळेस देण्यात आला आहे.
आज आम्ही शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट हे भुयारी गटार संदर्भात CO साहेबांना निवेदन दिलेलं आहे. तर आमचं म्हणणं आहे की जे भुयारी गटारीचं जे काम येवल्यात चालू आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचं, पाईप छोटे छोटे आणि रोड खंदून ठेवण्यात आलेले आहे. म्हातारे माणसं, काही शाळेत सोडवण्यात जाणाऱ्या महिला यांना अपघात व्हायची शक्यता आहे. एकतर यांनी रोडचे कामं बनवले, कॉन्क्रिटीकरण केलं, आता परत ते खंदून ठेवायचे आणि त्याच्यानंतर परत ते कॉन्क्रिटिंग करायचं, त्याचे बिलं काढायचे. आणि मूळ मुद्दा म्हणजे भुयारी गटारांचं निकृष्ट काम, पाईपं मोठे घेतले पाहिजे. तर यासाठी आम्ही आता निवेदन दिलेलं आहे. या कामात लवकरात लवकर नगरपालिकेने सुधारणा करावी आणि काम उत्कृष्ट दर्जाचं करावं. असं काही नाही झालं तर आम्ही सर्व आमचे शिवसेनेचे अध्यक्ष व नगरविकास मंत्री शिंदे साहेबांकडे जाऊन आम्ही ही तक्रार नोंदवणार आहोत. याची नगरपालिकेने, CO साहेबांनी तसेच अध्यक्ष राजूभाऊंनी याची दखल घ्यावी अशी आमची नम्र विनंती.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा.
वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या. रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण. Restaurant Verma Palace, luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, AC rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षापेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace.
तुमच्या आयुष्यातील खास क्षण अजून खास बनवण्यासाठी हवंय परफेक्ट ठिकाण? तर मग या स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल, येवला. इथे मिळतात AC व नॉन AC आरामदायी रूम्स, मोफत वायफाय, फ्री पार्किंग, जिम सुविधा आणि स्वच्छ शांत वातावरण. बर्थडे पार्टी असो, एंगेजमेंट, लग्न समारंभ किंवा इतर कोणताही कौटुंबिक कार्यक्रम, स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल आहे तुमच्यासाठी परफेक्ट. दराडे कॉम्प्लेक्स, तिसरा मजला, नगर मनमाड हायवे, येवला. आजच संपर्क करा 7620588593, 9172789470. स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल, तुमच्या प्रत्येक खास क्षणांसाठी.